आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड म्हैसाळ बंधारा वाहतुकीस खुला. कनवाड म्हैसाळ बंधारा गेल्या 20 दिवसापासून पुराच्या पाण्याखाली होता. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची रिपरिप कमी होऊन कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्यामुळे हा बंधारा वाहतुकीसाठी खुला झाला आहे.
कोयना व चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये काही प्रमाणात पावसाची उघडीप दिल्याने गेल्या 4 दिवसापासून कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. यामुळे गेल्या 20 दिवसापासून पुराच्या पाण्याखाली असलेला कनवाड म्हैसाळ बंधारा वाहतुकीसाठी खुला झाला आहे. या बंधाऱ्यावरून मिरज पूर्व तसेच कर्नाटककडे जाणाऱ्या नागरिकांची सोय झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी कनवाडहून इजाज खान पठाण.